San फ्रान्सिस्कोच्या बे एरियामध्ये मी आलेलो आहे आणि तुम्हाला जंगल दाखवणार नाही आहे, कारण सियाटलला मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. मागे या, मागे या, इकडे या, इकडे या. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला सन मायक्रोसिस्टीम. आणि याचं तोंड कुठं आहे? जंगलाकडे आहे. त्याला कारण काय मी तुम्हाला सांगतो. या इकडे, या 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 बाजूला या, या बाजूला या. आता तुम्हाला कळेल, हे आहे मेटाचं ऑफिस, Facebookचं ऑफिस, इंस्टाग्रामचं ऑफिस, व्हॉट्सअपचं ऑफिस, ChatGPTचं ऑफिस. तुम्ही विचार करा फक्त. आणि ही साईन अशी का ठेवली आहे हे इथं आल्यानंतर कळतं. सन मायक्रोसिस्टीमची ही सगळी जागा होती जी मेटानी घेतली. फक्त तोच बोर्ड माझा मित्र सांगतो उलटा करून ठेवला. हे लक्षात ठेवायला की परिस्थिती बदलायला, परिस्थिती फिरायला वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही मोठे व्हा, परंतु पाय जमिनीवर ठेवा. हीच गोष्ट इथनं शिकायला नाही का मिळत? म्हणून या भागांना भेट देणं आणि इथल्या गोष्टी समजून घेणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं असतं. Sunandan Lele, Meta office, Facebook office, Bay Area, San Francisco.